समीरनगर आणि फकीरवाडा परिसरातील नागरिकांचा संताप उसळला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून, अखेर त्यांनी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड म्हणजेच महावितरणकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. नागरिकांच्या निवेदनात म्हटलं आहे की, आठवड्यातून तब्बल 5 ते 6 वेळा वीज पुरवठा बंद होतो आणि कधीकधी 2 ते 3 तासांपर्यंत वीज गायबच राहते. तर शेजारील घरांमध्ये वीज असते, त्यामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. नागरिकांचं म्हणणं आहे, महावितरण कार्यालयाचे फोन उचलले जात नाहीत, लाईनमन वेळेवर येत नाहीत, ‘येतो’ असं सांगून तासन तास थांबवलं जातं आणि रात्रीच्या वेळी तर कोणीही प्रतिसाद देत नाही. लाईनमनकडून मिळालेल्या माहितीनुसार, फकीरवाडा परिसरातील ट्रान्सफॉर्मरवर मर्यादेपेक्षा जास्त लोड असल्याने फ्यूज उडतो आणि त्यामुळेच वीज पुरवठा वारंवार खंडित होतो. त्यामुळे नागरिकांनी स्पष्ट मागणी केली आहे की या डीपीची क्षमता वाढवून नवीन ट्रान्सफॉर्मर बसवावा, तसेच परिसरासाठी एक जबाबदार लाईनमन नियुक्त करावा आणि संपर्कासाठी कार्यरत फोन नंबर उपलब्ध करून द्यावेत. नागरिकांनी इशारा दिलाय, जर 8 दिवसांच्या आत अधिक क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर बसवला नाही तर आम्ही महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन करू आणि त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांवर राहील.
माजी नगरसेवक श्री शेख मोदत सर यांनी आताच समीरनगर फकीरवाडा परिसरातील वीज पुरवठ्याबद्दल जे तक्रारी आहेत त्या संबंधित एक अर्ज दिला आहे. डीपीवर जास्त लोड आहे, बॉक्स फ्यूज जातात, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या अर्जाची दखल घेऊन संबंधित शाखा कार्यालय सेक्शन ऑफिसर यांना त्वरित सूचना देण्यात आलेल्या आहेत की सदर ठिकाणचा सर्वे करून आपण योग्य ती कारवाई, त्या ठिकाणी जर ॲडिशनल डिस्ट्रीब्युशन बॉक्स लागत असेल, ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर लागत असेल, याची दखल घेऊन त्वरित त्या पद्धतीचे एस्टिमेट या कार्यालयात सादर करावे, जेणेकरून पुढील कारवाई करता येईल.
फकीरवाडा समीरनगर परिसरात वारंवार लाईट जात आहे व तसेच तिथलच्या डीपीवर जास्त लोड आला असून तिथे अजून एक डीपी किंवा जास्त कॅपॅसिटीची डीपीची आवश्यकता आहे, अशा तक्रारी स्थानिक नागरिकांनी माझ्याजवळ केल्या होत्या. त्या अनुषंगाने सदर नागरिकांसोबत मी MSCB office येथे कार्यकारी अभियंता यांची भेट घेतली. त्यांना सदर होणाऱ्या वारंवार डीपीच्या फेलमुळे ती त्यांच्या निदर्शनास आणून दिली. सदर साहेबांनी त्याच्याबद्दल दखल घेऊन त्वरित फकीरवाड्याचे जे अभियंता आहेत त्यांना निर्देश दिले की त्याची त्वरित सर्वे करून एस्टिमेट दाखल करा, त्या भागात आपल्याला नवीन डीपी बसवायची अशी आमची मागणी त्यांनी मान्य केली. त्याबद्दल मी कार्यकारी अभियंता यांचे धन्यवाद करतो.